नुकताच जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस याचा लेखी पेपरचा कट ऑफ लिस्ट ही नुकताच बॉम्बे हायकोर्टाने ही जाहीर केली आहे. त्यामुळे जे विद्यार्थी या लेखी परीक्षा लेखी लेखी परीक्षा पात्र होऊन स्किल टेस्टसाठी पात्र ठरले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आणि जे विद्यार्थी जे शिपाई पदांसाठी जे उमेदवार लेखी परीक्षेमध्ये पात्र होऊन त्यांची शारीरिक कौशल्य चाचणी याच्यासाठी पात्र ठरले आहे अशा उमेदवारांसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला नुकताच एक व्हिडिओ आपण अपलोड केला होता. अनेक विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये शिपाई पदांसाठी जी शारीरिक कौशल्य चाचणी आहे आणि लिपिक पदासाठी जी स्किल टेस्ट आहे आणि मुलाखत आहे याची सविस्तर माहिती त्यांना अपेक्षित आहे. त्यामुळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिपाई पदांसाठी जी शारीरिक कौशल्य चाचणी आणि मुलाखत होणार आहे याची जी थोडीशी माहिती आहे, जे उमेदवारांना सामान्य उमेदवारांना याचा फायदा होईल अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओद्वारे घेऊन आलो आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर वाटेल तर तो व्हिडिओ बघून घ्या, तो उमेदवारांसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिपाई पदांसाठी शारीरिक कौशल्य चाचणी आणि मुलाखत कशा पद्धतीने होणार आहे आणि हे उमेदवारांना कशा पद्धतीने या मुलाखतीला समोर जायला पाहिजे याची माहिती आपण घेऊन आलो आहे. शारीरिक कौशल्य चाचणीमध्ये खूप बारकावे हे न्यायालयाद्वारे तपासले जातात. त्यामुळं या शारीरिक कौशल्य चाचणीमध्ये तो उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम आहेत की नाही, त्यासोबतच तो न्यायालयीन कामकाजासाठी तो पात्र आहेत की नाही, किंवा मग न्यायालयीन कामकाजामध्ये त्याचा व्यवहार, त्याची वागणूक, त्याची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, त्याची हावभाव, त्याचं काम करण्याची पद्धत, हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये हे तुमची तपासली जाते. त्यामुळं जे उमेदवार कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरले आहेत अशा उमेदवारांनी काय करायला पाहिजे, तर अशा उमेदवारांनी नुकताच शारीरिक कौशल्य चाचणी येईपर्यंत त्यांनी न्यायालयातील कामकाजांची माहिती ही पुरेपूर घ्यायला पाहिजे. यासोबतच न्यायालयामध्ये एक शिपाई पदाचा उमेदवार किंवा एक शिपाई म्हणून किंवा एक परिचर म्हणून त्याचे कर्तव्य काय आहेत, कामं कोणते आहेत या संदर्भात सविस्तर माहिती घेऊन त्यांचे कामं कशा पद्धतीने चालतात याची ज्या जिल्ह्यांमध्ये तुमची निवड झाली आहे, ज्या जिल्हा न्यायालयामध्ये तुमची निवड झाली आहे त्या जिल्हा न्यायालयामध्ये जाऊन तुम्ही त्याची प्रत्यक्ष पाहणी करून ते अनुभवायला पाहिजे. जर तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही तुमचं शारीरिक कौशल्य चाचणीसाठी जर समोर जात असाल आणि तुम्ही जर शारीरिक कौशल्य कौशल्य चाचणीमध्ये जर पात्र ठरत असाल तर तुमची मुलाखतीसाठी निवड केली जाते. आणि जर तुम्ही मुलाखतीमध्ये आता कोणते प्रश्न विचारणार आहात, तर लगेच मुलाखतीमध्ये काय होणार किंवा मुलाखतीमध्ये कोणत्या पद्धतीचे प्रश्न असतील तर याची माहिती ही कोणीच देऊ शकत नाही, कारण जी मुलाखत घेण्यासाठी बसली असते हे फक्त त्यांच्यावर डिपेंड असते आणि ते तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न विचारतील, तुम्हाला तुमच्यामध्ये कोणते गुण त्यांना अपेक्षित आहे किंवा तुमच्यामधले काय अपेक्षित आहे हे फक्त त्यावेळेत तुम्हाला ते दिसून येईल. त्यामुळे बेसिक माहिती, बेसिक तुमची माहिती, तुमच्या स्वतःबद्दलची माहिती, तुम्ही फॉर्म भरताना जे एज्युकेशन तुमच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही इन्क्लूड केला आहे त्याची सविस्तर माहिती, तुमचा कॉलेज किंवा तुमचं परिसरातील सगळी माहिती तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही सविस्तर माहिती करून घ्यावी. यासोबतच मुलाखतीमध्ये जे आहेत, मुलाखतीसाठी पात्र ठरलेले उमेदवार शेवटच्या अंतिम यादीमध्ये कसे येतील हे तुमचं मुलाखत, शारीरिक कौशल्य चाचणी आणि तुमचं लेखी पेपरचे मार्क्स अशा पद्धतीने ते सगळे तीनही टप्पे जे आहेत ह्या तीनही टप्प्यावरून तुमचं अंतिम निवड यादीमध्ये तुमचं नावाचा समावेश होणार की नाही याच्यावरून ते ठरवले जाते. त्यामुळं जे विद्यार्थी शारीरिक कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरले आहेत त्यांनी शारीरिक कौशल्य चाचणीसाठी चांगली तयारी करायला पाहिजे. शारीरिक कौशल्य चाचणी झाल्यानंतर मुलाखतीसाठी जर पात्र ठरत असाल तर मुलाखतीसाठी तुमची तयारी ही चांगली असायला पाहिजे. त्यामुळं हे सविस्तर याची जर तयारी केली तर तुमची निवड ही शिपाई पदासाठी अंतिम यादीमध्ये येण्यास कोणीच रोखू शकणार नाही. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींची माहिती, तुमचा आवाका, कामाचा आवाका आणि ह्या सगळ्या गोष्टींची पुरेपूर माहिती घेऊन तुम्ही ह्या सगळ्या टप्प्याला पुढे जायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना मार्किंग व्यवस्थित आहे किंवा कमी असले तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु जे विद्यार्थी शारीरिक कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरले आहेत अशा विद्यार्थ्यांना हे या गोष्टी जे सांगितल्याप्रमाणे ह्या गोष्टी जर केल्या तर तुमचं नक्की निवड त्याच्यामध्ये होऊन जाईल. आता लिपिक पदासाठी जे प्रक्रिया आहेत, जे स्क्रीनिंग, जे स्किल टेस्ट आहेत या संदर्भात आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी लिपिक पदासाठी स्किल टेस्टसाठी पात्र ठरले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आपण अतिशय महत्त्वाची आणि पुढची प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे, टायपिंग टेस्ट कशा पद्धतीने होतात, फॉन्ट कोणती आहे किंवा मग कशा पद्धतीचे त्याच्यात वर्डिंगला मार्क्स आहेत किंवा मग ची स्किल किंवा स्पीड कशा पद्धतीनं कव्हर करायची, ॲक्युरसी कशी ठेवायची आणि मुलाखती संदर्भातही आपण सविस्तर माहिती आपण घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर त्यांनी आपले चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तरच लाईक करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा तुम्ही शेअर करू शकता.